थंडी आली की त्याबरोबरच भाज्यांचा सीझनही सुरू होतो. पालेभाज्या तर मुबलक प्रमाणात मिळतात, कोथिंबीरही भरपूर येते बाजारामध्ये. मग काय, थंडीच्या दिवसांमध्ये गरमागरम कोथिंबीर वडी खाण्याची मजाच काही और आहे. आज मी तुमच्यासाठी कोथिंबीर वडी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. अतिशय मस्त कुरकुरीत आणि चविष्ट कोथिंबीर वडी होणार आहे. तर रेसिपी संपूर्ण बघा आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरच्या दोन गड्ड्या घेतल्या, त्या निवडल्या, चिरल्या, स्वच्छ धुतल्या, पाणी पूर्णपणे निथळलं आणि परातीमध्ये घेतलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकते आहे. कोथिंबीरीमधलं पाणी चांगलं निथळून घ्यायचं आहे. कोथिंबीर धुतल्यानंतर त्याच्यात जर जास्त पाणी राहिलं तर आपल्याला याच्यामध्ये जास्त बेसन पीठ आणि बाकीची पिठं टाकावे लागतात आणि ती कोथिंबीर वडी होत नाही, मग बेसनाचीच वडी होऊन जाते. म्हणून कोथिंबीरीमधलं पाणी चांगलं निथळून घ्यायचं आणि नंतर लागेल तेवढं बेसन पीठ आणि बाकीचं पीठ याच्यामध्ये टाकायचं. जवळजवळ तीन वाटी बेसन पीठ टाकलं मी. त्यानंतर अर्धी वाटी बाजरीचं पीठ टाकलेलं आहे, अर्धी वाटी ज्वारीचंही पीठ टाकणार आहे. ज्वारीच्या आणि बाजरीच्या पिठाने कोथिंबीर वडी अतिशय कुरकुरीत होते, म्हणून तुम्ही असेल तर ज्वारी आणि बाजरीचं पीठ नक्की टाका. दोन्हीपैकी एक पीठ टाकलं तरीही चालेल. यानंतर दोन चमचे भरून हिरवा वाटण टाकलेला आहे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या, दोन गड्डी लसूण आणि एक इंच आलं याचं मी वाटण केलं होतं ते टाकलेलं आहे. चिमूटभर हळद घातलेली आहे. त्यानंतर आपण तीळ टाकूया याच्यामध्ये. चमचाभर तीळ मी इथे टाकलेले आहेत. आता यानंतर जिरे पावडर टाकूया. त्याचबरोबर एक चमचा जिरे सुद्धा टाकणार आहे. आता लाल मिरची पावडर टाकूया. हिरवी मिरची सुद्धा टाकलेली आहे आणि एक चमचाभर लाल मिरची सुद्धा टाकलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. चवीनुसार मीठ आता याच्यामध्ये टाकते आहे मी. यानंतर सोडाही टाकायचा आहे. हाफ टीस्पून सोडा टाकलेला आहे आणि थोडासा ओवा टाकूया. हाफ टीस्पून ओवा सुद्धा टाकलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपण छानसं मिक्स करून घेऊया. आधी आपण कोथिंबीरीमध्ये सगळी पिठं छान मिक्स करूया आणि लागेल तसंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, खूप पचपचीत करायचं नाही हे मिश्रण आपल्याला, थोडंसं घट्टसर राहायला पाहिजे, त्यामुळे लागेल तसंच पाणी टाकायचं. आणि कदाचित आपल्याला पाणी सुद्धा लागत नाही कधी कधी, कोथिंबीर धुतलेल्या पाण्यामध्येच हे पीठ मळलं जातं, पण लागलं तर थोडंसं पाणी इथे वापरायचं आहे. आता मला थोडं पाणी लागतं आहे म्हणून मी अगदी थोडंसं पाणी शिंपडणार आहे आणि हे पीठ चांगलं मिक्स करून घेणार आहे. बरेच जण काय करतात, कोथिंबीर धुताना त्याचं पाणी निथळून घेत नाहीत, त्याच्यामुळे कोथिंबीरमध्ये भरपूर पाणी राहतं आणि मग भरपूर बेसन पीठ त्याच्यामध्ये टाकतात आणि मग कोथिंबीर वडीची चवच बदलून जाते. ती फक्त बेसनाची वडीच लागते, कोथिंबीर वडी लागत नाही. आणि आमच्या घरी आहे ना सगळ्यांना कोथिंबीर वडीमध्ये कोथिंबीरीची चव जास्त लागायला हवी असते, म्हणून मी बेसन पीठ कमी टाकते, जास्तीत जास्त कोथिंबीरीचाच याच्यामध्ये वापर करते.
आता इथे बघा अगदी थोडं थोडं पाणी शिंपडत मी हे पीठ मळून घेते आहे आणि घट्टसर गोळा करणार आहे याचा. बघा पीठ मळून झालेला आहे, अगदी एकजीव असा घट्टसर गोळा तयार केलेला आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपण हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. लांबट आकाराचे गोळे करायचे आहेत, ते आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. याच्यासाठी मी थोडंसं पीठ घेतलं आहे हातावरती आणि आता बघा मी याचा कसा उंडा तयार करते आहे. तुम्हाला लहान मोठी ज्या आकाराची कोथिंबीर वडी करायची असेल ना त्या आकाराचा हा गोळा तुम्ही तयार करून घ्यायचा आहे. मी मध्यम आकाराची कोथिंबीर वडी करणार आहे, त्यामुळे या साईजचा गोळा तयार केलेला आहे. आता हा पिठाचा गोळा आपण उकडून घेणार आहोत. याच्यासाठी मी चाळणी वापरणार आहे. चाळणीला खाली तेलही लावलेलं आहे, जेणेकरून ही कोथिंबीर वडी उकडल्यानंतर चाळणीला चिकटणार नाही. आता अशाच पद्धतीने आपण बाकीच्याही पिठाचे गोळे करून घेऊया. मी याचे मोठेच उंडे करून घेते आहे, कारण मोठे उंडे केल्यामुळे कोथिंबीर वडी सुद्धा मोठ्या आकाराची होते. जर लहान लहान उंडे केले तर कोथिंबीर वडी सुद्धा अगदी छोटी छोटी होते आणि ती तळायलाही भरपूर वेळ लागतो. त्याच्यामुळे मी असे मोठे उंडे करून घेते, जेणेकरून वड्या या मोठ्या होतील, त्यामुळे आपला तळायचा वेळही वाचेल. जास्तीत जास्त मोठ्या वड्या तळल्यामुळे ते पटकनही होतात. बरेच जण काय करतात, अगदी लहान लहान आकाराच्या कोथिंबीर वड्या बनवतात किंवा आळूच्या वड्याही अगदी लहान लहान साईजच्या बनवतात. पण तसं न करता आपण मोठ्या मोठ्या आकाराच्या या वड्या बनवायच्या, म्हणजे तळताना अगदी कमी वेळ लागतो. लहान लहान आकाराच्या वड्या तळायला भरपूर वेळ लागतो. तसंही तुम्हाला ज्या प्रकारच्या वड्या आवडत असतील तशा तुम्ही करा, लहान करा किंवा मोठ्या साईजच्या करा. आता इथे बघा सगळ्या पिठाचे गोळे मी तयार करून घेतलेले आहेत आणि हे सर्व आपण चाळणीमध्ये ठेवणार आहोत आणि उकडून घेणार आहोत. उकडण्यासाठी मी पातेल्यामध्ये पाणी आधीच गरम करायला ठेवलेलं आहे, त्या पातेल्यावरती आपण ही चाळणी ठेवणार आहोत. पाणी गरम झाल्यानंतर आता त्याच्यावरती आपण ही चाळण ठेवूया. याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, अगदी चांगलं झाकण ठेवायचं, वाफ अजिबात बाहेर जायला नको, म्हणजे वड्या पटकन उकडल्या जातील. वीस ते पंचवीस मिनिटे आपण या वड्या उकडून घेणार आहोत. पंचवीस मिनिटे झालेली आहेत आणि इथे बघा वड्या उकडलेल्या आहेत. आणि वड्या उकडल्या आहेत हे कसं ओळखावं, तर याच्यामध्ये तुम्ही चाकू टाकून बघू शकता. चाकूला पीठ नाही लागलं तर समजायचं वड्या उकडलेल्या आहेत, किंवा त्याला अशा थोड्याशा चिरा सुद्धा पडतात तेव्हा सुद्धा समजतं की वड्या या उकडलेल्या आहेत. आता त्या थंड करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतरच आपल्याला या चिरायच्या आहेत. थंड झाल्यानंतर वड्या कापल्या ना की त्याचा आकार अगदी छान येतो. तुम्ही जर गरम गरम असताना वड्या कापल्या तर त्याचा आकार व्यवस्थित होत नाही, कारण गरम गरम असताना बेसन पीठ हे चिकट असतं, त्यामुळे वड्या कापताना ते बेसन पीठ चाकूला चिकटतं आणि वड्यांचा आकार नीट येत नाही. त्याच्यामुळे या वड्या आपल्याला थंड करायच्या आणि नंतरच कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी एकसारख्या वड्या कट झालेल्या आहेत, कारण आपण हे थंड करून घेतलेलं आहे. बघा किती छान झालेली आहे kothimbir vadi.
पीठ अगदी बरोबर झालेलं आहे, जास्त पीठही दिसत नाहीये. कोथिंबीरचा वापर जास्त झालेला आहे हे वडी बघतानाच कळत आहे. म्हणूनच कोथिंबीर वडी अगदी कुरकुरीत होते, कारण आपण याच्यामध्ये बेसन पीठ कमी टाकलं आणि कोथिंबीर भरपूर टाकलेली आहे. त्याचबरोबर ज्वारी आणि बाजरीचं पीठही टाकलेलं आहे, त्यामुळे तर शंभर टक्के ही वडी कुरकुरीत होतेच होते. आता ही कोथिंबीर वडी आपण तळून घेणार आहोत. मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर या कापलेल्या वड्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत अगदी खरपूस होईपर्यंत या वड्या तळून घ्यायच्या आहेत. kothimbir vadi तेलात सोडल्या सोडल्या लगेचच त्याला हलवायचं नाहीये, अगदी चांगली सेट होऊ द्यायची आहे आधी आणि नंतरच ती पलटी करायची आहे, म्हणजे kothimbir vadi ही तुटत नाही. तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेच जर तुम्ही चमच्याने त्या हलवत बसलात तर kothimbir vadi ही तुटू शकते. म्हणून तेलात टाकल्यानंतर आधी थोडा वेळ सेट होऊ द्यायची आणि नंतरच ती पलटी करायची आणि मग एकसारखी आलटी पलटी करत अगदी चांगली दोन्ही साईडनी kothimbir vadi तळून घ्यायची. आणि इथे तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवत ही kothimbir vadi मी तळून घेतलेली आहे आणि दिसतानाच दिसतीये ना अतिशय कुरकुरीत झालेली आहे. कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि अतिशय कुरकुरीत अशी kothimbir vadi खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही kothimbir vadi गरमागरम सर्व करायची, इतकी स्वादिष्ट आणि कुरकुरीत लागते ना, खरंच सांगते. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने करून बघा, मी खात्री देते तुम्ही नेहमी याच पद्धतीने kothimbir vadi बनवाल, इतकी मस्त होते ही. आणि kothimbir vadi तळताना घरभर इतका सुंदर सुवास पसरतो ना या कोथिंबीर वडीचा की घरातली मंडळी येतात किचनमध्ये आणि एका मिनिटात ही kothimbir vadi फस्त करून टाकतात, इतकी छान रुचकर होते. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की kothimbir vadi बनवा आणि ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्हाला हे मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. पुन्हा भेटूया, धन्यवाद.